एक रुपयाला देऊ का? एक पाच एक खाई घेतलं मी. जिरीचे चार आणि दोरा पण द्या त्याला. दोरा पण द्यायचं नाही, खायचं आहे पेपर.
इथं काहीच नव्हतं त्यावेळेस, आम्ही येत होतो त्यावेळेस काहीच नव्हतं. आल्यानंतर ते केंद्रे तरी आणखी ते काम राहिले.
चपाती का? भाताचं घ्या.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम.
हरे राम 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 हरे.
रोजचं बरेच मंडळी खरकट ठेवतात. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अशा पद्धतीने जेवायचे आणि जेवण झाल्यानंतर आपापले ताटं स्वच्छ धुवून जागेवर ठेवायचे. ताटं खरकटे ठेवू नका.
तसेच आपल्या संस्थेचे आजी माजी विद्यार्थी अहोरात्र या ठिकाणी वाढायचं काम असो, भजनाचा कार्यक्रम असो, कीर्तनातला कार्यक्रम असो, अतिशय तन्मन धनाने काम करतात. संस्था त्यांचा अत्यंत ऋणी आहे. तसेच अखंड सौभाग्यवती वैकुंठवासी अखंड सौभाग्यवती मयुरी नाईकडे यांच्या स्मरणार्थ 80 लिटरचा कुकर आणि 27 इंच कढई दुपारी आदरणीय दादा यांच्या पत्नी श्रीमती रखमाबाई. हो गाजे भाऊ, शारदा ताटांना नमस्कार करा.
नमस्कार केला.
ताटांना.
हो, मगाशी.
फोटो काढा फोटो. तसेच आपल्या संस्थेचे नेहमीचे आचार्य गोकुळ भोर यांनी सुद्धा सुंदर असा स्वयंपाक केलेला आहे. संस्था त्यांचा अत्यंत ऋणी आहे. तसेच स्वयंपाकावाल्या माऊली यांनी सुद्धा चपात्या भाकरीची सेवा अतिशय उत्तम प्रकारे केली आहे. तुम्हा सर्वांचे
राहू द्या थोडा वेळ, थोडा वेळ राहू द्या, नंतर काढा.
राहू द्या, थोडा वेळ पंगत झाल्याशिवाय काढू नका.
म्हणलं थोडं वाढी दोन काय दोघंच काय वाढायचं. थोडं थांबत का पुढे तर काढू द्या. कुठं काढू काढू टाकू वाढा जाऊ.
दुसऱ्या पंक्तीला वाढा.
अजून दुसरी पंगत वाढायची घाबरायचं काय?
आम्हाला भुका लागली.
अजून 2-3 पंगत होती.
हा, ही पहिली पंगत आहे आता.
चला, ज्या भाविकांना अन्नदानासाठी मंदिराच्या आहे.
आई म्हणले आज दर्शन.
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक MB Sakore, संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 7387045943, 9767068125. सहसंपादक संजय साकोरे, 9850625532.